नमस्कार, मी मोनाली, स्वागत करते Monali's FoodCourtमध्ये. तर कांदापात मार्केटमध्ये आली आहे आणि यापूर्वी आपण कांदापातीचा झुणका कसा बनवायचा ते बघितलेला आहे. आज आपण बनवतोय कांदापातीचे आयते. अगदी फटाफट होणारी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीकडे वळूया. तर इथे कांदापातीचे आयते बनवण्यासाठी लागणारं अगदी मोजकं साहित्य आहे. इथे कांदापात आहे जी मी धुवून स्वच्छ चिरून घेतलेली आहे. कांदापात कशी कापायची, पटापट कशी कापली जावी यासाठीच्या टिप्स तुम्हाला कांदापातीच्या झुणक्याच्या रेसिपीमध्ये मिळतील. इथे फक्त पात घेतलेली आहे, कांदा घेतलेला नाही आहे. त्याचबरोबर इथे आहे खूप सारी कोथिंबीर, तीन मोठ्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि जिरा आहे. आता सगळ्यात अगोदर काय करायचं तर हे जे सगळे जिन्नस आहेत ते आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. सो मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. ह्याची सगळ्यात अगोदर अशीच भरड करून घ्यायची आणि नंतर थोडं पाणी घालून आपण हे बारीक करून घेणार आहोत. पहिलेच पाणी घालायची घाई करायची नाही. तर इथे हे जे जिन्नस होते ते मी अगदी बारीक करून घेतलेले आहेत. आता काय करायचं तर इथे साधारण दीड कप तांदळाचं पीठ आहे, याच्यामध्ये ही जी पेस्ट आहे ती आपल्याला घालून घ्यायची आहे. आता याच्यात घालायचं चवीप्रमाणे मीठ, बॅटर आणि आता याच्यात पाणी घालून आपल्याला याचं सरसरीत बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर मी हे मिक्सरच्या भांड्यातच पाणी घेतलेलं आहे. छान कलर येतो या पिठाला. पाणी घालायची घाई अजिबात करायची नाही. थोडं थोडं पाणी घालून अगोदर ह्या ज्या गुठळ्या असतात पिठाच्या त्या सोडवून घ्यायच्या, एकसारखं करायचं आणि मग आपल्याला जी कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे पाणी ॲडजस्ट करायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान एकसंध असा बॅटर बनवलेला आहे. आता आपण पाणी घालून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करूया. आता इथे मी मिरची वापरलेली नाही आहे कारण मला तिखट नको आहे. जर तुम्हाला थोडेसे तिखट हवे असेल तर तुम्ही मिरची वापरा याच्यामध्ये, किंवा तुम्ही अगदी घावणं सोडताना वरून चिली फ्लेक्स देखील घालू शकता. घावण्यांना जी कन्सिस्टन्सी असते तीच कन्सिस्टन्सी आपल्याला इथे हवी आहे.
तर इथे हे जे बॅटर आहे ते मी बनवून घेतलेलं आहे आणि तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, छान घावण्यांसारखीच कन्सिस्टन्सी इथे मी केलेली आहे. आता आपण हे आयते बनवायला घेऊया. इथे छोटासा पॅन मी तापत ठेवलेला आहे, अगदी थोडंसं तेल घालायचं आणि हे पसरवून घेऊया. पॅन छान गरम झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण हे आयते सोडायचे आहेत. झाकण नाही ठेवलं तरी चालेल. गॅसची फ्लेम थोडी लो टू मीडियम करायची आणि हे आपण भाजून घेणार आहोत. अगदी थोडंसं तेल आपण साईडनं सोडूया. आता बऱ्याच वेळा काय होतं की जर तांदळाचं पीठ खूप जुनं असेल तर हे घावणे बनवताना त्याला थोड्याशा चिरा जातात किंवा भेगा जातात. तसं होत असेल तर मग त्या केसमध्ये तुम्ही सुरुवातीलाच ह्याच्यावर थोडंसं झाकण ठेवा. आता आपण पलटून घेऊया. सगळ्या बाजूने कडा छान सोडवून घ्यायच्या आणि मग हे पलटी करायचं आहे. मस्त दिसते, खूप छान कलर आलेला आहे. दोन्ही बाजूने आपल्याला अगदी खरपूस भाजून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या बाजूने देखील एखाद दुसरा मिनिट हा भाजून झाला की आपण हा काढून घ्यायचा आहे. बघू शकता दुसऱ्या बाजूने देखील छान भाजला गेलेला आहे. आता आपण काढून घेऊया. सो आयता काढला किंवा घावणे असतील तरीसुद्धा अशा एका जाळीवर ठेवायचे, म्हणजे मग ते सॉगी होत नाही. आता याच पद्धतीने आपण पुढचे आयते बनवून घेऊया. नॉनस्टिक पॅन आहे त्यामुळे प्रत्येक वेळी तेल घालायची गरज नाही, पण हे जे पीठ आहे ते प्रत्येक वेळी असं मिक्स करून घ्यायचं आणि आयता सोडायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि हा आयता छान भाजून घ्यायचा आहे. कलर बघू शकता किती सुंदर दिसतोय कलर. एक बाजू थोडी अशी सुटायला लागली की पलटी करून घ्यायची. आहा, किती छान कलर आलाय. आता दुसऱ्या बाजूने देखील भाजून घेऊया. आता दुसऱ्या बाजूने देखील हा छानपैकी भाजलेला आहे. आपण हा काढून घेऊया.
आणि याच पद्धतीने आपण हे सगळे आयते पटापट बनवून घ्यायचे आहेत. जर तुम्ही मोठा पॅन वापरलात तर असं साईडने सोडा आणि मग मध्ये या, कारण मध्ये थोडा तवा तापलेला असतो. तर सगळ्यात अगोदर साईडने सोडत जायचं आणि मग मध्ये यायचं. सो आपण या पद्धतीने सगळे कांदा पातीचे आयते बनवून घेणार आहोत.
तर इथे तुम्ही बघू शकता आपले कांदा पातीचे मस्त असे आयते बनवून तयार आहेत. खायचे कसे, तर ह्याच्यामध्ये मिरची घातली तर अगदी असेच खाऊ शकता किंवा मग टोमॅटो केचपसोबत हे आयते खूप छान लागतात आणि मस्त जाळीदार होतात, तुम्ही इथे बघू शकता. तर या सीझनमध्ये जेव्हा कांदापात इझिली अवेलेबल आहे तर नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसहित. तोपर्यंत हे कांदा पातीचे आयते नक्की बनवून बघा आणि खात रहा.